आईच्या वाढदिवसानिमित्ताने व्हेज पुलाव, मिठाई तसेच इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांना टाटा हिरो कंपनीची सायकल भेट. नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 13/7/2024 रोजी जिल्हा परिषद बनसावरगाव येथे पालक मेळावा घेण्यात आला. उपस्थित पालकांना मुख्याध्यापक श्री घंटेवाड सर यांनी विद्यार्थ्यांचा अभ्यास घेण्याबाबत चर्चा केली व श्रीमती सोडले घंटेवाड मॅडम यांच्या जन्मदिनानिमित्त इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांना टाटा हिरो नामांकित कंपनीच्या सायकल भेट देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना व्हेज पुलाव, मिठाई देण्यात आली. याप्रसंगी उपस्थित सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी, पालक, सरपंच उषाताई कांबळे, गोविंद बोडके, नागनाथ शिंदाळे, महेश बनसोडे, नंदकिशोर सुडे, तुळशीदास माने, अजय धनेश्वर, जनार्दन कांबळे, ज्ञानोबा घंटेवाड, अजय नाचारे, रामेश्वर घंटेवाड, खंडू जाधव, अजित घंटेवाड, हनुमंत गायकवाड, दीपक घंटेवाड, लक्ष्मण भंडे, नागनाथ घंटेवाड, योगेश घंटेवाड, वैजनाथ नरहरे, शुभम घंटेवाड इत्यादी उपस्थित होते. SP news चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंत.